हरी जय जय राम राम कृष्ण हरी ग ग प ध नि सा ध नि सा नि ध प ध म प. राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम जय जय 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 राम हरी जय जय राम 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 हरी जय जय राम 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 हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम
राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम हरे जय जय राम
जय जय राम हरी जय जय राम हरी. कृपया आजूबाजूला जे उभे असलेली मंडळी आहेत त्यांनी कृपया मंडपामध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. आजचे जे हरिभक्तपरायण जे महाराज आहेत स्वामीजी, स्वामीजींचं कीर्तन अतिशय दुर्मिळ कीर्तन असतं, शक्यतो कोणाला ऐकायला मिळत नाही आणि शात अनायासे आपल्याला इथं प्राप्त झालेले आहेत. तरी पण इकडं तिकडं न उभं राहता कृपया सर्वांना विनंती आहे मंडपामध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. कमी झालं का?
गुरुजी गुरुजी उभे राहा. ती धूर नाही उतरणार, ती धूर पुन्हा धरून लागेल ना.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
तुळसी हार गळा कास पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
पाणी झाली पादा बापा गम पाम गम गरे सा, तुळसी हार गळा कास पीतांबर,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार गळा कास पीतांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे
निरंतर हेचे ध्यान.
हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडल तळपती श्रवणी, मकर कुंडल तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठे कौस्तुभमानी विराजित तुळसी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेचे ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कंठी कौस्तुभमणी विराजित
वा
विराजित तुळशी हार गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेचे ध्यान. तुळशी हार गळा कासे पीतांबर तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे गरे सारे गरे सा साने the प गरे सारे गरे ग. तुका म्हणे माझे येती सर्व सुख. तुका म्हणे माझे गरे सारे गरे सा साने the प गरे सारे गरे ग. तुका म्हणे माझे येती सर्व सुख.
म्हणे माझे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे
पाहिन श्रीमुख आवडीने हो आवड निरंतर
हेचे ध्यान आवडे निरंतर हेचे ध्यान. तुळशी हार सानी ध प गर सारे ग तुळशी हार तुळशी हार सानी ध प गर सारे ग तुळशी हार.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी.
बरोबर बरोबर लागलं नाही ते. बस हरी राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, त्वाहा विठ्ठल बरवा, त्वाहा माधव बरवा, त्वाहा माधव बरवा, त्वाहा माधव.
सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, त्वा विठ्ठल बरवा, त्वा माधव, त्वा माधव बरवा, त्वा माधव.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव, तोहा माधव बरवा,
सर्व सुखाचे
आगर बाप रखुमा देवी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी.
वर.
त्वा विठ्ठल बरवा, त्वा माधव, त्वा माधव बरवा, त्वा माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
नाही पुण्य पाप लागत त्या.
नाही पुण्य पाप लागत त्या.
नाही पुण्य पाप
लागत त्या.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
उदासीनाचा देह पुण्यरूप.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
उदासीनाचा देह ब्रह्मरूप.
नाही पुण्य पाप लागत त्या.
नाही
पाप लागत
नाही पुण्य पाप लागत.
अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा.
अनुताप
नाही मृग जळा विझो येत.
नाही मृग जळा विझोये, नाही मृग जळा
दोषायचे नाम देहाचा आदर.
दोषा ईशाना देहाचा आदर.
दोषायचे नाव देहाचा आदर.
दोषा ईशा नावे देहाचा आदर.
विटाळले अंतर अहंकारी.
अहम भावे विटाळले अंतर अहम भावे, विटाळले अंतर अहम भावे.
अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा.
नाही मृग जळा विझो येत.
नाही मृग जळा विजोते, नाही मृग जळा विजोते.
तुका मने जाय ना सोनिया खंती.
तुका म्हणे जाय ना सोनिया खंती.
तुका मने जाय ना सोनिया खंती.
तुका म्हणे
जाय ना सोनिया खंती.
पर्वत हे चित्ती बद्धता ते.
पर्वता हे चित्ते दिसता, पर्वता हे चित्ते दिसता.
अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा.
अनुताप अंगी अग्नीची ज्वाळा.
नाही मृग जळा विझो येत.
नाही मृग जळा विझोते,
नाही मृग जळा
येता.
ठोबार खुमाई विठोबा.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
आहा ठोबार खुमाई. आहा ठोबार खुमाई.
बार खुमाये, बार खुमाये,
ठोबार खुमाई. ठोबार खुमाई.
रखुमाई,
ठोबार खुमाई.
बार खुमाये,
ठोबार खुमाई.
खुमाये.
आई.
श्री विठ्ठल हरिभक्त पारायण संगीतालंकार रामानंदजी ढाले गुरुजी व त्यांना साथ करतील हरिभक्त पारायण संगीतालंकार रवी महाराज पवार व मृदंगाला साथ करतील मृदंग महामेरू भरत महाराज पठाडे.
उदासीनाचा देह, उदासीनाचा देह, ब्रह्मरूप, उदासीनाचा देह,
उदासीनाचा देह, उदासीनाचा देह, ब्रह्मरूप, हा उदासीनाचा देह,
उदासीनाचा देह, उदासीनाचा देह, ब्रह्मरूप, उदासीनाचा देह,
हा उदासीनाचा देह, हा उदासीनाचा देह, आ ब्रह्मरूप, उदासीनाचा देह, आ
नाही पाप पुण्य,
पुण्य पाप.
नाही पुण्य पाप, नाही पुण्य पाप लागत ज्या त्या, नाही पाप पुण्य नाही पुण्य पाप नाही पुण्य पाप नाही पुण्य पाप.
पुण्य पाप.
नाही पुण्य पाप नाही पुण्य पाप नाही पुण्य नाही पुण्य पाप. आ नाही पुण्य पाप नाही पुण्य पाप नाही पुण्य पाप लागत त्या नाही पुण्य पाप लागत त्या अनुताप अंगी अनुताप अंगी अग्नीची या ज्वाळा अनुताप अंगी अनुताप अंगी.
ना.